नमस्कार मित्रांनो, सध्या नागपूर येथे हिवाळी अधिवेशन सुरू आहे. 16 डिसेंबरपासून हिवाळी अधिवेशनाला सुरुवात झाली असून या हिवाळी अधिवेशनात सर्वसामान्यांच्या हिताचे अनेक निर्णय घेण्यात आले आहेत. आज आपण सर्वसामान्य नागरिकांसाठी घेण्यात आलेले 5 महत्त्वाचे निर्णय जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. हिवाळी अधिवेशनात आतापर्यंत शेतकऱ्यांसाठी, महिलांसाठी, तरुणांसाठी काही महत्त्वाचे निर्णय घेण्यात आले आहेत. आता आपण हिवाळी अधिवेशनात राज्यातील सर्वसामान्य नागरिकांसाठी घेण्यात आलेले 5 महत्त्वाचे निर्णय जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला अशाच नवनवीन आणि लेटेस्ट अपडेटसाठी सबस्क्राईब करून आमच्या व्हॉट्सअप आणि टेलिग्राम ग्रुपमध्ये जॉईन व्हा. तर मित्रांनो, या ठिकाणी आपण पाहू शकतो, सर्वप्रथम पहिला निर्णय आहे राज्यातील लाडकी बहीण योजनेच्या संदर्भात हिवाळी अधिवेशनात मोठा निर्णय झाला आहे. राज्य शासनाने लाडकी बहीण योजनेसाठी तब्बल 1400 कोटी रुपयांची तरतूद केलेली आहे. आतापर्यंत लाडकी बहीण योजनेअंतर्गत एकूण 5 हप्ते देण्यात आले असून लवकरच 6वा हप्ता देखील मिळणार आहे. डिसेंबर महिन्याचा हप्ता हिवाळी अधिवेशन संपले की लगेचच पात्र महिलांच्या खात्यात जमा केला जाणार आहे. याच्यासाठी हिवाळी अधिवेशनात कोट्यवधी रुपयांची तरतूद देखील करण्यात आलेली आहे. त्यानंतर दुसरा निर्णय आहे, महाराष्ट्रात सुरू करण्यात आलेल्या बळीराजा मोफत वीज सवलत योजनेसाठी देखील सरकारने कोट्यवधी रुपयाची तरतूद केलेली आहे. या योजनेसाठी तब्बल 3050 कोटी रुपये मंजूर करण्यात आले आहेत. या योजनेच्या माध्यमातून राज्यातील 7.5 अश्वशक्तीपर्यंत क्षमता असणाऱ्या कृषीपंप धारकांना मोफत वीज उपलब्ध करून दिली जात आहे. ही योजना जुलै 2024 पासून सुरू असून पुढील 5 वर्षे ही योजना सुरू राहणार आहे. दरम्यान याच योजनेसाठी आता 3050 कोटी रुपयाची तरतूद करून देण्यात आली आहे. यामुळे आगामी काळातही या योजनेचा लाभ मिळत राहणार आहे. तिसरा निर्णय आहे, हिवाळी अधिवेशनात मोदी आवास योजनेसंदर्भातही मोठा निर्णय घेण्यात आला आहे. मोदी आवास योजना ही राज्यातील OBC प्रवर्गातील नागरिकांसाठी सुरू करण्यात आलेली एक घरकुल योजना आहे. या योजनेतून राज्यातील OBC प्रवर्गातील ज्या नागरिकाकडे स्वतःचे हक्काचे घर नाही अशा नागरिकांना घरकुल उपलब्ध करून दिले जात आहे. घरकुलासाठी या योजनेअंतर्गत अनुदान देण्याचे प्रावधान असून या योजनेसाठी 1250 कोटी रुपयाची तरतूद करून देण्यात आली आहे. चौथा निर्णय आहे, मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजना ही महिलांसाठी सुरू करण्यात आलेली एक महत्त्वाकांक्षी योजना आहे. हिवाळी अधिवेशनात या योजनेबाबतही मोठा निर्णय घेण्यात आला आहे. या योजनेअंतर्गत राज्यातील उज्ज्वला योजनेच्या लाभार्थ्यांना आणि लाडकी बहीण योजनेच्या लाभार्थ्यांना दरवर्षी 3 गॅस सिलेंडर मोफत दिले जाणार आहेत. या योजनेचा लाभ घेण्यासाठी मात्र गॅस नोंदणी महिलांच्या नावे असणे आवश्यक आहे. दरम्यान याच महत्त्वाकांक्षी योजनेसाठी 514 कोटी रुपयाची तरतूद हिवाळी अधिवेशनात करून देण्यात आली आहे. पाचवा निर्णय हा मुंबईकरांसाठी अधिक खास आहे. मुंबईकरांसाठी हिवाळी अधिवेशनात 1212 कोटी रुपयाची तरतूद करून देण्यात आली आहे. हिवाळी अधिवेशनाच्या पहिल्याच दिवशी मुंबई मेट्रोसाठी 1212 कोटी रुपयाची तरतूद करण्यात आली असून यामुळे मुंबई मेट्रोच्या कामाला चालना मिळणार असून मुंबईतील वाहतूक व्यवस्था आणखी मजबूत होणार आहे. तर मित्रांनो, अशा पद्धतीने हिवाळी अधिवेशनात सर्वसामान्य नागरिकांसाठी 5 निर्णय घेतलेले आहेत हे आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेतले. आपणास व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया पुन्हा एकदा अशाच लेटेस्ट अपडेटमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.